मनुस्मृती म्हणजे भारतीय समाजाची विटंबना. मनुस्मृती म्हणजे त्याच्या प्रतिभेचं खच्चीकरण होय. मनुस्मृती म्हणजे त्याच्या अनंत सुप्त शक्तींना बीजावस्थेतच जाळून टाकण्याचा प्रकार होय. मनुस्मृतीच्या समर्थनाचा मार्ग हा भारतीय समाजाला अंतर्गत यादवीच्या दिशेनं घेऊन जाणारा, द्वेषाच्या खाईत ढकलणारा, एकमेकांचा घात करायला लावणारा मार्ग होय. हा मार्ग कोणत्याही प्रकारे शहाणपणाचा नाही. त्या मार्गाने निघायचं याचा अर्थ भारताच्या ऐक्याला स्वतःच्या हातानं आग लावायची. म्हणूनच मनुस्मृतीच्या समर्थकांना अभिप्रेत असलेली संस्कृती हे एक राष्ट्रीय संकट आहे. तो भारतीय समाजाचं ऐक्य आणि समृद्धी यांच्यावरचा घाला आहे. मनुस्मृतीच्या समर्थकांची ही तथाकथित संस्कृती म्हणजे राष्ट्रीय आपत्ती आहे, सामाजिक विपत्ती आहे. कारण स्वतः मनुस्मृती हाच भारतीय संस्कृतीवरचा भला मोठा कलंक आहे. अखेरीस मनुस्मृतीच्या समर्थकांना मी अंतःकरणापासून एक आवाहन करू इच्छितो. उठा, पुढे व्हा आणि इतरांच्या हातात हात घालून भारतीय संस्कृतीवरचा हा कलंक पुसून टाकण्याच्या कामात सहभागी व्हा. पूर्वजांच्या चुकांबद्दल पाहिजे तर प्रायश्चित्त घेऊ नका, पण निदान त्या चुकांचं समर्थन करण्याचा मार्ग सोडून द्या. त्या चुकांबरोबरची नाळ तोडून टाका, त्या चुका झटकून टाका. खोट्या गोष्टीत आपलं स्वत्व शोधू नका. आपल्या अहंकाराचं व वेगळेपणाचं विसर्जन करून टाका. या शोषकांचा अहंगंड आणि शोषितांचा न्यूनगंड या दोहोंचं विसर्जन करून एक नवा प्रतिभाशाली समाज निर्माण करूया. कोणाचे पाय कोणाच्या मस्तकावर नाहीत, कोणाचे मस्तक कोणाच्या पायावर नाही आणि एकमेकांचे हात एकमेकांच्या हातात आहेत, एकमेकांच्या हृदयांची भलीबुरी स्पंदनं एकमेकांना जाणवत आहेत, असा एक विवेकी, सहकार्यशील, संवेदनशील समाज निर्माण करूया. ज्या कसोट्या इतरांना लावायच्या त्याच स्वतःला लावूया. जे सुख स्वतःला हवीत, जे स्वातंत्र्य स्वतःला हवं, ते सगळं इतरांनाही मिळावं अशी एक निकोप व्यवस्था निर्माण करूया. या भारतीय समाजाची मान ताठ करूया, त्याचं हृदय निष्कपट करूया, त्याचा धर्म नैतिक बनवूया, त्याची धर्मशास्त्र निर्मळ करूया. त्याच्या हृदयात घुसून त्याला रक्तबंबाळ करणारा मनुस्मृतीरूपी काटा काढून त्या हृदयावरच्या जखमा हळुवार हातानं बांधूया, बऱ्या करूया. मनुस्मृतीमुळं कोमेजलेली, करपलेली मनं पुन्हा रसरशीत करूया, ताजी टवटवीत करूया.